आपल्या संस्थेला 97 वर्ष पूर्ण झाली असली तरी सुद्धा स्थापना दिन हा दुसरा आपण साजरा करतो आहोत. गेल्या वर्षापासून संस्थेचे चेअरमन अनिल पाटील यांनी ही प्रथा सुरू केली आणि आज हा दुसरा संस्था स्थापना दिन आपण साजरा करतो. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष कष्टकऱ्यांचे नेते, rayat शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन, आज मॅनेजिंग कौन्सिलचे सन्मान्य ज्येष्ठ सदस्य ND Patil sir हे अध्यक्षस्थानी आहेत. आमचे सहकारी, आमचे मित्र आणि विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील हे प्रमुख पाहुणे आहेत. संस्थेचे चेअरमन अनिल पाटील, डॉक्टर अनिल पाटील, गणेश ठाकूर, संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सन्मान्य सदस्य व दानशूर आमचे मित्र रामशेठ ठाकूर, भगीरथ शिंदे आणि सर्वच मान्यवर आमच्या निर्णय विभागाचे अध्यक्ष आहेत, अध्यापक, मुख्याध्यापक आहेत, काही प्राचार्य आहेत, सन्मान्य सदस्य आहेत मॅनेजिंग कौन्सिलचे आणि ज्यांना पुरस्कार मिळाला ते आज आपल्या संस्थेतील विद्यार्थी, शिक्षक, अध्यापक, प्राध्यापक आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे आमच्या विद्यार्थिनी मित्र हो. अनिल पाटलांनी आणि गणेश ठाकूरनी, सचिव गणेश ठाकूर साहेब दोघांनी सविस्तर असा अहवाल या ठिकाणी घेतलेला आहे. संस्थेच्या परिवर्तन कसं झालं maharashtra मध्ये, सत्यशोधक समाज, महात्मा फुले, शाहू, आंबेडकर आणि इतर सर्वांनी काय कसं केलं याचा इतिहास सविस्तर या ठिकाणी मांडलेला आहे. आणि या सत्यशोधक समाजाच्या प्रेरणेतूनच anna नी ही संस्था निर्माण कशी केली आणि म्हणून आपल्या नवीन मुलांना मुलींना संस्थेचं आजचं स्वरूप माहिती आहे, परंतु संस्थेची सुरुवातीची दशा काय होती, आज आपण कुठं आहोत आणि पुढची दिशा काय घ्यायची आहे, दिलीप वळसे पाटील मला सांगत होते, कसं सर शिक्षण मोडून तोडून काढायचं चाललं यावर बोला. कायदा आपण करतोय, होतोय 2 दिवस लोणावळ्याला मिटिंग. आणि त्याच वेळा एका वाक्यात मी सांगितले शिक्षण मंत्र्यांना, लोकांना की हा कायदा समाजाच्या दृष्टीनं, विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं पुढच्या 25 वर्षामध्ये त्याला दिशा देणारा कायदा असला पाहिजे. कुठल्या तरी विचारसरणी मनामध्ये घेऊन कायदा करून आपण बसलो तर कायदा होणार नाही. आणि दिलीपराव माझ्या शेजारी बसल्यामुळे म्हणाले ह्याच पद्धतीनं आपल्याला पुढे गेलं पाहिजे. तेव्हा फार विचित्र सगळं सध्या चालू आहे ना, दिशा आणि नेमकी दिशेच्या ऐवजी दशा, अशा पद्धतीनं आपण सगळे चाललेलो आहोत. त्या वाटचालीतून आजपर्यंत rayat शिक्षण संस्थेचं कुठलं काम असलं, कोणाचंही सरकार असलं तर rayat शिक्षण संस्थेच्या चेअरमनला आणि बाकी आम्हा लोकांना 50 वेळा सरकारच्या दारात जावं लागत नव्हतं आणि पण पुन्हा पुन्हा त्याची चर्चा करावी लागत नव्हती. शेवटी मी अनेक वेळा सांगतो, maharashtra आणि देशातली इतर राज्य याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. maharashtra तच खाजगी शिक्षण संस्थांचं फार मोठं काम आहे. सरकारचं काम त्या मानानं अगदी अल्पसं आहे, पण शिक्षण संस्थांचं फार मोठं काम. टिळक आगरकरांनी काढलेली DA society असेल, कर्मवीरांनी काढलेली rayat शिक्षण संस्था असेल, बापूजी साळुंकेंनी काढलेली स्वामी विवेकानंद असेल, पंजाबराव देशमुखांनी काढलेली शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीची असेल, नाशिक जिल्हा, मराठा जिल्हा, अहमदनगर जिल्हा, अशा अनंत संस्थांनी maharashtra मध्ये प्रचंड असं काम केलेलं आहे. आणि म्हणून संस्था आपली कशी निर्माण झाली, संस्थापकांनी किती कष्ट घेतले, संस्था किती काटातो कोट्यातनं पुढं आली, याचं ज्ञान नवीन पिढीला होण्याची आवश्यकता आहे. म्हणून संस्थेच्या चेअरमननी ही अतिशय चांगली प्रथा सुरू केली आणि संस्थेचा vardhapan din सुरू करायचं ठरवलं. आता पुढची दिशा कशी असेल? पुढची दिशा अशी असेल की प्रिंट मीडियासुद्धा कदाचित खलास होऊन जाईल. दुसऱ्या दिवशी बातमी वाचायला कोणाला वेळ आहे, 5 मिनिटात ताज्या बातम्या मिळायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीचं युग आलेलं आहे. आता आपल्या चेअरमननी सांगितले डिजिटल संबंध संस्थेचं करायचं, तर ह्याचा मागोवा आपल्याला घेतल्याशिवाय पर्याय नाही, त्या दिशेनंच जावं लागेल. काल काय होतं, आज काय आणि पुढं कुठं चाललो आहे. क्वालिटीच्या दृष्टीनं मला धन्यवाद दिले पाहिजे चेअरमन साहेबांना. अनिल पाटलांनी खूप लक्ष घातलेलं आहे. जवळजवळ 13-14 कॉलेज ए ग्रेडला नॅकचे आलेले आहेत. नवी उत्तम पद्धतीनं आपली संस्था आधुनिक वेध घेऊन शिक्षणाचा, परिस्थितीचा, या देशात शिक्षण कुठं चाललेलं आहे, राज्यात कसं चाललेलं आहे आणि आपण कुठं आहोत. तेव्हा पूर्वीच्या कल्पना anna नी केल्या, झाडाखाली बसलं पाहिजे कुठे, ती त्या परिस्थितीत ते सगळे विद्या होते, त्या परिस्थितीतच कमवा आणि शिका ही योजना anna नी सुरू केली. आज मात्र मला सांगायला आनंद वाटतोय की चेअरमन साहेब, शिवाजी कॉलेजचे प्राचार्य सन्मान्य गणेश ठाकूर, आम्ही सर्व बसलो आणि आता वेगळं त्याला दिशा, वेगळं स्वरूप दिलं पाहिजे. गावात मसर राखत होती, गावात शेण काढत होती, ते काही कमीपणाचं असं मी म्हणणार नाही, पण इथं आल्यावर मुलांनी आणि मुलींनी तेच केलं पाहिजे, हे भूमिका सोडून दिली पाहिजे. आणि जवळजवळ 50 लाखाचा निधी दिलीपराव हा आता एकत्र आम्ही केलेला आहे. परवाच आम्ही याला होतो कोरेगावला, तेव्हा अनिल पाटलाची माझी चर्चा झाली की पुढच्या आठवड्यात आपण एकत्र बसू आणि त्याप्रमाणे ह्याला नवं रूप कसं द्यायचं, स्वरूप कसं द्यायचं, तिथल्या मुलामुलींशी बोलू, तिथल्या तिन्ही प्रिन्सिपलशी बोलू आणि हा मार्ग, कारण शेवटी अमेरिकेमध्ये सर्व जगातले शिक्षण तज्ज्ञ जमले की शिक्षण कसं असावं, त्याची दशा कशी असावी, दिशा कशी असावी, आणि शेवटी उत्तर सगळ्यांचं एकच आलं, karmaveer आंनी maharashtra त जे सुरू केलेलं होतं कमवा आणि शिका, हाच योग्य याला सगळ्या प्रश्नाला उत्तर आहे. तेव्हा अशा प्रकारचं जगानं या anna चं धोरण स्वीकारलेलं आहे. तेव्हा संस्था स्थापनेचा दिन सुरू केला चेअरमन साहेबांनी, हे दुसरं वर्ष आहे आणि चांगल्या पद्धतीने एवढी मुलं मुली आलेत, अनेकांचा, प्राध्यापकांचा, अध्यापकांचा सत्कार ठिकाणी झाला, विद्यार्थ्यांचा सत्कार झाला, त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाकीच्यांनी पुढच्या संस्थापक दिनाला आपल्याला पुरस्कार मिळाला पाहिजे अशी अपेक्षा धरावी. धन्यवाद.